आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतातून हज यात्रेला जाणाऱ्या भाविकांचा कोटा वाढवून तो यावर्षी 1,75,000 इतका करण्यात आलाय. 2014मध्ये ही संख्या 1,36,000 इतकी होती. अल्पसंख्याक मंत्रालयानं सामाजिक माध्यमावरच्या एका संदेशातून ही माहिती दिली. या कोट्यापैकी 1,22,000 भाविकांना हज समितीच्या माध्यमातून तर उरलेल्या भाविकांना खासगी यात्रा कंपन्यांकडून पाठवण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं कायदेशीर मापनशास्त्र सामान्य नियम 2011 अंतर्गत गॅस मीटरसाठी मसुदा नियम तयार केले आहे. या नियमानुसार घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वापरासाठी गॅस मीटरची चाचणी, पडताळणी आणि मुद्रांकन करणं बंधनकारक करण्यात आलंय. या नियमाचं उद्दिष्ट गॅसच्या मोजमापात अचूकता, पारदर्शकता आणि विश्वासार्हता सुनिश्चित करणं हा आहे. तसंच वापराच्या दरम्यान पुनर्पडताळणी देखील आवश्यक असेल. भंडारा वन विभागाच्या रावणवाडी परिसरात इंडियन ग्रे वुल्फ म्हणजेच भारतीय लांडगा आढळल्यामुळे वन्यजीव अभ्यासक आणि स्थानिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. नुकतंच प्रसिद्ध वाईल्ड लाईफ फोटोग्राफर विवेक हुरा यांनी रावणवाडी इथल्या एका शेताजवळ लांडगा बघितला. भारतीय लांडगा हा क्रिटिकली एंडेंजर्ड या श्रेणीत असून तो मुख्यत्वे मध्य भारतातील काहीच ठिकाणी आढळतो. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यातील विसोरा इथल्या मनीषा धुर्वे या गर्भवती महिलेच्या मृत्यूस जबाबदार धरून विसोरा इथल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील कंत्राटी डॉक्टर गणेश मुंडले आणि आरोग्य सेविका उषा उके यांच्या सेवा आजपासून समाप्त करण्यात आल्या. मनीषा धुर्वे या गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी 13 एप्रिलला गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात भरती करण्यात आलं, परंतु कंत्राटी वैद्यकीय अधिकारी यांनी योग्य वेळी उपचार न केल्याने तसंच अक्षम्य दिरंगाई केल्याने ही कारवाई करण्यात आली. विदर्भात आज सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथं 43 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर नागपूर इथं 39.8 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान होतं. दरम्यान येत्या काही तासात चंद्रपूर इथं तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.